MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
विजेच्या लपंडावाने नागरिक त्रस्त. उन्हाळ्यात सुरू झालेला परिसरातील विजेचा लपंडाव व पावसाळा सुरू झाला तरी सुरूच आहे. याचा नाहक त्रास नागरिकांना सहन करावा लागत आहे. सध्या जोडमहा उपविभाग अंतर्गत डोंगरखर्डा अंतरगाव उपकेंद्र येथे भार नियमनाचे संकट नसले तरी कोणत्या ना कोणत्या कारणाने वीज पुरवठा खंडित होण्याचे प्रकार सातत्याने सुरू आहेत. मागील 1-1.5 महिन्यांपासून डोंगरखर्डा, मेटीखेडा, नांजा परिसरात कोणत्या ना कोणत्या कारणाने वीज पुरवठा खंडित होत आहे. रात्री अपरात्री बत्ती गुल होत असल्याने आणि आता पावसाळ्याचे दिवस जवळ आल्याने पावसाळ्यात नागरिकांचे हाल होत आहे. सदर परिसरामध्ये दिवसातून 100 वेळा वीज पुरवठा खंडित होण्याचे प्रकार घडत असून महावितरणच्या कारभाराबाबत नागरिकांकडून संताप व्यक्त होत आहे. सध्या वातावरण उकाड्याचे असून 5-5 मिनिटांनी लाईट बंद होत असल्याने या महावितरणकडून यावेळी होत असलेल्या विजेच्या लपंडावाचा परिणाम नागरिकांच्या आरोग्यावर तसेच कामकाजावर होत आहे. सध्या शेतकरी, शाळेतील विद्यार्थी व विविध शासनाच्या योजना इत्यादीची ऑनलाईन कामे, नळ योजना इत्यादी कामे खोळंबली जात आहे. डोंगरखर्डा, मेटीखेडा, नांजा या परिसरात या अगोदर वीज पुरवठ्याची खूप मोठी समस्या असल्याने काही वर्षांपूर्वीच डोंगरखर्डा येथे अंतरगाव वीज उपकेंद्र नव्याने सुरू करण्यात आले आहे. कळंब तालुक्यात डोंगरखर्डा गाव हे सर्वात मोठे गाव म्हणून ओळखले जाते. सदर उपकेंद्राद्वारे डोंगरखर्डा, मेटीखेडा, नांजा, झाडकिनी, किनवट इत्यादी गावे जोडण्यात आली. सदर गावांचा विचार करता उपकेंद्रामध्ये गावठाण फीडर वेगवेगळे करण्याची आवश्यकता असताना सदर बाबींकडे दुर्लक्ष करण्यात आले. तर मागील 1-1.5 वर्षापासून वेगळे गावठाण फीडरचे काम सुरू असल्याची माहिती महावितरण उपकेंद्रांतर्गत देण्यात आली. त्यात आणखी भर म्हणजे या भागात नव्याने सुरू झालेले गिट्टी क्रशर, सिमेंट प्लांट इत्यादींना वीज पुरवठा याच उपकेंद्रामार्फत करण्यात येत असल्याने सदर उपकेंद्रावर अधिक दाब येत असल्याचे नागरिकांच्या चर्चेमधून समजते. महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी सदर बाबींवर लक्ष देऊन विजेची समस्या निकाली काढावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा डोंगरखर्डा, मेटीखेडा, नांजा, झाडकिन्ही, किनवट या भागातील नागरिकांनी दिलेला आहे. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Kalamb, Yavatmal.
Sir, डोंगरखड्ड्यामध्ये लाईनीचा खूप प्रॉब्लेम आहे. दर 5-5, 10-10 मिनिटांनी लाईन बंद होते, चालू होते आणि रात्री पण लोकायला खूप याचा त्रास होऊन राहिला. तर नेमकं कारण काय सर?
तर याचं कारण असं आहे साहेब की सध्या वादळी वारं, पाणी आणि पावसाचे दिवस आहात आणि आमची सध्या ट्री कटिंग चालू आहे.
या वातावरणामुळे तर ट्रिपिंग येतातच आणि आमची जे अंतरगाव गावठाणची VCB आहे ती नादुरुस्त असल्यामुळं अंतरगाव गावठाण फीडरचा लोड आम्ही 11 kV Nanja AG plus mix फीडरवर टाकलेला आहे. दोन्ही फीडरची लांबी भरपूर प्रमाणात असल्यामुळं दोन्ही फीडरवरील फॉल्ट नेमकं होतात कोण्या फीडरवर ते समजत नाही. त्यामुळं या दोन्ही फीडरचे फॉल्ट मिळून एकाच फीडरवर ट्रिपिंग येतात. प्लस कोणाला डिओ टाकायचे आहे, काम आहे, झाडे तोडणे आहे, हे करायचे असल्यास लाईन बंद कामाकरता बंद करून द्यावी लागते. त्यामुळं सध्याच्या पोझिशनला आपल्याला ट्रिपिंगचा सामना करावा लागत आहे.
आणि सर, मला सांगा, आता हे एवढं मोठं उपकेंद्र इथं बनलं आहे, अजून इथं फिडरची व्यवस्था झाली नाही. मागील एक वर्षापासून फक्त आश्वासन देण्यात आलं का डोंगरखर्ड्यासाठी वेगळं फिडर देण्यात येईल बा, त्याच्यामुळे लोड येणार नाही आणि बाकीच्याही लोकांना त्रास होणार नाही आणि डोंगरखर्डा गावकऱ्यांनासुद्धा होणार नाही. तर हे काम अजून कुठपर्यंत आलेलं आहे आपलं?
तर फीडर सेपरेशनचे काम चालू आहे, परंतु त्यांचा कालावधी किती आहे ते आमच्या वरिष्ठांना माहीत असतात, आम्हाला त्या गोष्टी माहीत नसतात. त्यामुळे त्या विषयावर आम्ही जास्त बोलू शकत नाही.